हॅलो, काय राहुल? काय नाही, घरीच आहे ना. हा का, बर बर, एक मिनिटात आलो मी. आयला, अर्जंट निघावं लागेल आता मला. शीतल.
हो हो, इकडे ये ना एक मिनिट.
काय?
अहो इकडे या.
काय बोल ना.
अहो आपल्या या पाहुणे पुरे आले, त्यांना भेळ घेऊन या ना थोडं भेळ आणि गोडी शेव वगैरे काही घेऊन या ना.
अगं मी त्या राहुलकडे चाललोय ना.
2 मिनिटात आले असते ना घेऊन.
अगं त्या राहुलची आई ना, तिला अर्जंटमध्ये दवाखान्यात घेऊन जायचंय. तो म्हणे
हा बरं, जा जा.
मोटरसायकल घेऊन ये म्हटला तो.
बाई, या माणसाचं घरात अजिबात लक्ष नाही. कोणी फोन केला का नाही पळत आहे, कोणी फोन केला का नाही पळत आहे. जाऊ दे, आता माऊलीलाच पाहते मी. माऊली, काय करू राहिला?
हा चालतोय, काही नाही.
चल ना माझ्या संग.
हा.
गावात जायचंय, भत्ता घेऊन ये ना.
हा.
आपल्याकडे त्या दिदीन त्या आल्या ना.
बरं मग तू पिशवी आण, मी जातो.
बरं थांब, मी पिशवीन पैसे आणते. माऊली, हे बघ, याच्यात आहे ना 100 रुपये.
हा. हा.
हवे, अर्धा किलो गोडी शेव आण आणि 50 रुपयाचा भत्ता.
हा. हा. हा.
हं?
हा.
जाय. हळूहळू जाय आणि लवकर ये.
हा.
पोरी नो बस, माऊली गेलाय भेळ भत्ता आणायला बरं का.
तू जाईन का बरोबर?
जाईल तो, हुशार आहे, कायम जात राहतो, मी त्याला पाठीत राहते दूध वगैरे आणायला. येईल तो आता 15-20 मिनिटात येईल. इथं चौफुलीवरच गेलाय. हां बस तवर मी कांदा बिंदा कापिते.
हा हा.
बाई, तो माऊली पाय किती हुशार आहे, एकटा गेलाय.
हा ना, त्याला रस्त्याला भीती पण नाही वाटत.
हा.
बाई, मला जर एकटीला पाठवलं ना, मी जाणारच नाही रस्त्याला एक.
हा बाई.
मम्मी.
आले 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 माऊली.
हा.
चल.
तर बत्ता.
अरे वा, चल चल घरात बा. गर्दी होती का?
हा ना.
चल. हे बघ पोरींनो, माऊली इतक्यात भत्ता घेऊन आला, पाहिलं ना किती हुशार आहे.
हा.
बस आता एवढा, मी ना कांदा वगैरे आणते. हा बसा इथं खाली बसा.
हा हा.
माऊलीची तर कमालच झाली बाई.
हा मग.
पोरीनो, भत्ता आणला आता भत्ता सोडा. दाखवा इकडे, मी सोडते. मिरच्या मिरच्या आणल्या का?
मग
माऊली खाय ना, काही एक एक दाणा खाऊ राहिलाय.
अगं मला जास्त भूक नाही, त्याच्या मला एक एक ताण खातोय.
हा का?
हम्म.